Yashasvi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. भारतीय आहारशास्त्रात आणि आयुर्वेदामध्ये आरोग्यवर्धक पौष्टिक घटके आणि औषधी गुणधर्म असणारे अनेक नैसर्गिक खाद्यपदार्थ आहेत. त्याला आधुनिक आंग्ल भाषेत सुपरफूड्स असं देखील म्हटलं जातं. असंच एक सुपरफूड म्हणजे शेवगा. याच शास्त्रोक्त शेवग्याच्या पानांचा प्रवास आधुनिक ट्रेंडपर्यंत येऊन त्याचे उद्योग मूल्यांकन कसे करण्यात आले हेच आपण पाहणार आहोत यशस्वी उद्योजकच्या या भागात. आरोग्यसेवा क्षेत्रात संशोधन करून शोध लागला मिनका एंटरप्राइजेसच्या मोरिंगा कुकीजचा. मोरिंगा म्हणजेच शेवगा आणि याच शेवग्याच्या पानांपासून बनवलेले बिस्किट म्हणजेच मिनका एंटरप्राइजेसचे संस्थापक शर्मिला गुंजल आणि त्यांचे सहकारी यांनी मिळून लावलेला शोध आणि त्याचे नाविन्य म्हणजे मोरिंगा कुकीज. लोकांमध्ये वाढत असलेली आरोग्याबद्दलची जागरूकता, आरोग्यसेवा क्षेत्राची वाटचाल, शेवग्याचे आरोग्यावर होणारे फायदे, त्याचे औषधी गुणधर्म, बाजारात लोकांची असणारी मागणी आणि बदलता कल या सर्व बाबींचा अभ्यास करून शर्मिला गुंजल यांनी मार्च दोन हजार चोवीसमध्ये ही आगळी वेगळी आणि भन्नाट संकल्पना उदयास आणली.
मी शर्मिला गुंजाळ, मी तशी विदर्भातली आहे. मोरिंगा मिरॅकल हा प्रोजेक्ट मी सुरू केला आहे. पण मोरिंगा म्हणजे काय, तर मोरिंगा म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर. त्याचे आपल्याला खूप खूप फायदे होऊ शकतात आणि मला ते झाले. त्यामुळे मी इंडियन आपल्या भारतातल्या लोकांना जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी त्यांच्या शरीरात शेवगा जाण्यासाठी मी ही शेवग्याची बिस्किटं करण्याचा प्रोजेक्ट सुरू केला आहे.
विविध प्रदर्शनांमध्ये, शहरातील विविध भागातील आठवडी बाजारांमध्ये आपला स्टॉल लावून मोरिंगा कुकीज लोकांपर्यंत पोहोचत गेलं आणि त्याचा ग्राहक वर्ग वाढत गेला. मोरिंगा कुकीजचं वैशिष्ट्य हे त्याच्या उत्पादनांच्या वैविध्यतेतून समोर येते. Multigrain moringa cookies, dark chocolate moringa cookies, गुलाबाच्या पाकळ्या असलेले मोरिंगा कुकीज, कॉफीपासून बनवलेले मोरिंगा कुकीज, नारळापासून बनवलेले मोरिंगा कुकीज, विविध प्रकारचे मोरिंगा हर्बल चहा असे अनेक नाविन्यपूर्ण आणि पोषक घटकांनी परिपूर्ण पदार्थ मोरिंगा कुकीजचे व्यावसायिक आणि लोकांपर्यंत शेवग्याचे फायदे पोहोचवण्याचे दोन्ही उद्दिष्ट साध्य करतात. सामाजिक उद्योजकतेच्या दृष्टीने सुरू केलेला हा व्यवसाय आज परदेशातही यशस्वीरित्या पोहोचला आहे.
भारतीय संस्कृती आणि तत्वांशी तडजोड न करता आपण सर्वांनी बिझनेस करावा हेच माझे सर्वांना सांगणं आहे. Thank you.
पुण्यातील कोथरूडमध्ये लोकमान्य कॉलनीत जीत ग्राउंडजवळ असणाऱ्या या मोरिंगा कुकीजची गुंतवणूक सुरुवातीला पाच ते सहा लाखांची असून दहा ते बारा जणांना रोजगार देणारा हा व्यवसाय आहे. पंचवीस ते तीस टक्के नफा मिळवून देण्याची क्षमता असणारा हा व्यवसाय आपल्या उत्पादनांमधले नाविन्य आणि वेगळेपण जपून शेवग्यातून माणसाच्या स्वास्थ्याची लोकजागृती करून आज यश मिळत आहे.